मालपुए म्हटलं की सगळ्यांनाच आवडतात, पण खूप झंझट असते आणि आपल्याला जमेल की नाही असं वाटतं. पीठ बनवा, बॅटर बनवा, चासणी बनवा आणि त्यामध्ये घाला, पाकात घाला. तर हे तामझाम न करता आई आजी बनवायची तशी गावाकडची पद्धत, म्हणजे बऱ्याच ठिकाणी याला मालचे देखील म्हणतात. हे मालचे खायला खूप चविष्ट लागतात आणि जितके चविष्ट लागतात बनवायला तितके सोपे आहे. फक्त 2-3 साहित्यात बनवून तयार होता, अगदी 15-20 मिनिटात बनवून तयार होतात. चवीला खूप अप्रतिम लागतात. कोणी पाहुणे आले तरी गावाकडे हा पाहुणचार म्हणून केला जातो. आषाढ महिन्यात आवर्जून बनवले जातात. कुठल्या सणावारासाठी, कार्यक्रमासाठी देखील हे मालचे अवश्य बनवले जातात. तर हे मालचे बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी इतका गूळ घेतला आहे. हा नैसर्गिक गूळ आहे, त्यामुळे रंग याचा डार्क आहे. आणि त्याच वाटीने 1 वाटी इतकं पाणी घेतलं आहे. 1 वाटी इतका गूळ अगदी बारीक करून घेतला आहे सुरीने. तुम्ही किसणीवर किसून देखील घेऊ शकता, म्हणजे अगदी झटपट मेल्ट होतो. तर आता हा पाण्यामध्ये आपण विरघळवून घेणार आहोत. तर हा गूळ विरघळत आहे तोपर्यंत इथे एक पूड बनवून घेऊ. तर इथे 6-7 वेलची आणि एक मोठा चमचा भरून इतकी बडीशेप घेतली आहे. याची पावडर करून घ्यायची. आता ही पावडरही रेडी आहे. हे सगळं आपण साईडला ठेवून देऊ. आणि इथे एक मोठं भांडं घ्यायचं, एक मोठं पातेलं घेतलं आहे मी. यामध्ये आपल्याला बॅटर बनवायचं आहे. तर 1 वाटी आणि आणखीन थोडं म्हणजे 1.25 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपण चपात्या बनवतो तेच पीठ आहे. आणि यामध्ये 2 मोठे चमचे इतका रवा टाकला आहे, म्हणजे थोडेसे क्रिस्पी होतात हे. आणि अगदी चिमूटभर इतकं मीठ टाकून घ्यायचं आहे. गोडाच्या पदार्थात मीठ असलं की छान चव लागते. आणि जी पूड आपण बनवली होती ती टाकून घ्यायची. आणि आता हा गूळ देखील वितळला आहे, पघळला आहे, तर तो आपण यामध्ये टाकून घेऊ. तर गाळणीवर गाळून घ्यायचा आहे, कारण गुळामध्ये बऱ्याच वेळ काडी कचरं असतं किंवा बारीक खडे असतात, त्यामुळे हा गाळून घ्यायचा आहे. तर पूर्ण गूळ मी गाळून घेतला आहे. थोडीशी इम्प्युरिटी राहिली ती आपण बाजूला काढून टाकू आणि विस्करच्या साहाय्याने व्यवस्थित याचं बॅटर बनवून घेऊ. गुठळ्या राहता कामा नये. जमत असल्यास तुम्ही हाताने मिक्स करा, म्हणजे कुठलीही गुठळी राहणार नाही. आता हे विस्करच्या साहाय्याने मी पटकन विस्क करून घेत आहे. अगदी छान असं बॅटर तयार झालं आहे. गुळाचा रंग डार्क होता, त्यामुळे बॅटरला देखील छान रंग आला आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे. आता हे पीठ आपलं तयार आहे. यावरती झाकण ठेवून आपण 10 मिनिट याला रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊ. वेळ नसेल लगेच वापरलं तरी चालणार आहे. तर आता तुम्ही बॅटर बघू शकता, थोडंसं थिक झालं आहे, घट्ट झालं आहे. तर याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी थोडंसं 5-6 चमचे पाणी यामध्ये ॲड करून घेतलं आहे.
तुम्ही बघू शकता अशी कन्सिस्टन्सी सरसरीत अशी आपल्याला हवी आहे मालचे बनवण्यासाठी. त्यामुळे आपण पटकन सहज हे तेलामध्ये सोडू शकतो आणि जास्त घट्टही नाही होणार, म्हणजे जाड होणार नाही. त्यासाठी अगदी असंच बॅटर आपल्याला हवं आहे, परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही या पद्धतीने खोलगट पळीने देखील हे सोडू शकता किंवा एखादा पेला घ्यायचा. मी इथे फुलपात्राचा वापर करत आहे. यामध्ये हे बॅटर टाकून घ्यायचं. गावाकडे अगदी मोठ्या कढईमध्ये मोठ्या तांब्याने हे टाकलं जातं. या पद्धतीने हे मिश्रण सोडून घ्यायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती हे मालचे सोडून घ्यायचे आहे. आपोआप यांना आकार येतो, त्यामुळे पसरवण्याची गरज नाही. फक्त एकाच ठिकाणी हे बॅटर टाकायचं, आपोआप पसरलं जातं. खूप जास्त बॅटर एका वेळी टाकायचं नाही, नाहीतर हे मालचे खूप जाड होतील. तर आता हे मध्यम आचेवरती छान कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आता एक साईडने झाले आहे, पलटवून घेतले आहे. अगदी मस्त टम्म फुगले आहे. पहिलीच बॅच होती त्यामुळे मी 3 ते 4 मालचेच बनवून घेतले आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त टम्म फुगले आहे. रंग देखील सुरेख आला आहे. दोन्ही बाजूंनी छान कलर आला की हे एका झाऱ्यावरती काढून घ्यायचे. पूर्ण तेल यामधलं निथळून घ्यायचं आणि त्यानंतर एका चाळणीवरती हे ठेवून द्यायचे आहे, म्हणजे एक्सेस तेल असेल ते निघून जाईल. आणि पुन्हा तेल मध्यम आचेवर छान गरम होऊ द्यायचं आणि कढईमध्ये बसतील तितके मालचे टाकून घ्यायचे आहे. हे मालचे तळण्यासाठी नेहमी पसरट भांडच वापरावं, पॅन वापरायचा, म्हणजे हे अगदी पटकन त्याचा सहज आकार घेता आणि खूप जाड होत नाही. मग आता एक साईडने झाले की अगदी पटापट हे मालचे तळल्या जाता, दुसऱ्याही साईडने पलटवून घ्यायचे. प्रत्येक घाण्यामध्ये म्हणजे प्रत्येक बॅचमधले मालचे जे आहे ते मस्त टम्म फुगत आहे आणि कुठलंही पीठ मळण्याची गरज नाही, लाटण्याची गरज नाही. अगदी झटपट होणारा हा गोडाचा पदार्थ आहे. पाहुण्यांना पाहुणचार करण्यासाठी देखील अगदी झटपट होतो, त्यामुळे तुम्ही कधीही बनवू शकता. आणि पावसाळ्यामध्ये तर हे गरमागरम असे गोडाचे पदार्थ खायला मजाच काही वेगळी येते. गूळ वापरलेला आहे, त्यामुळे गव्हाचं पीठ वापरलं आहे, त्यामुळे अगदी पौष्टिक आहे. त्यामुळे चिंता न करता तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता आणि खूप तामझाम नाही, फक्त 2-3 साहित्यात बनवून तयार होता. तर आई आजी हे गावाकडे नेहमी बनवायचे, तुम्ही देखील एक वेळ बनवून बघा. कधी खाल्ले नसतील तर पाकातले मालपुएंपेक्षा हे चवीला खूप छान लागतं आणि झटपट बनवून तयार होता, अगदी कुणीही बनवू शकतं. तर याच पद्धतीने मी सगळे मालचे बनवून घेतले आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे चाळणीवर ठेवले होते, पण खाली काही तेल आलेलं नाही आहे. अगदी मस्त झाले आहे, टम्म फुगले आहे, आकारही अगदी छान आलेला आहे. या मालच्यांची किनारीला थोडेसे क्रिस्पी असतात, त्यामुळे चवीला खूप छान लागतात. आतमध्ये सॉफ्ट असतात, थोडेसे जाळीदार असतात, त्यामुळे नक्की बनवून बघा, खायला खूप मजा येणार आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.